हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण एकाच व्हिडिओमध्ये दोन रेसिपी पाहणार आहोत, त्यासुद्धा अगदी चमचमीत. तर इथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे, तर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर आपल्याला तोतापुरीचं टोक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपण बटाट्याचे चिप्स करतो त्या पद्धतीने इथे आपल्याला कैरीचे चिप्स करून घ्यायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी पातळ असे छान असे चिप्स करून घेतलेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला इथे सगळ्या कैरीचे चिप्स करून घ्यायचे आहे. अगदी चटपटीत रेसिपी आहे. उन्हाळ्यामध्ये कैरी खावी, शरीराला थंडावा मिळतो कैरीपासून. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळ्या कैरीचे चिप्स करून घेतलेले आहे. चिप्स झाले की त्यानंतर आपल्याला एकावर एक चिप्स ठेवून पातळ असे कट करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी पातळ अगदी कैरी पातळ कट करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने इथे मी सगळी पातळ कैरी कट करून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर कैरी कट करून झाली की त्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये ही सगळी कैरी घ्यायची आहे. तुम्ही जर या पद्धतीने कैरीची रेसिपी केली तर एका चपातीच्या ऐवजी दोन चपात्या तुम्ही नक्कीच खाताल. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी एका बाउलमध्ये सगळी कैरी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा भरून आपल्याला बेडगी मिरची पावडर टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा मिरची पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला कैरीला चोळून घ्यायचं आहे. तर इथे मी हातानेच कैरीला व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. तर इथे सगळी कैरी मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला तडका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. इथे मी 2 चमचे तेल घेतलं होतं. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1.5 चमचा मोहरी घालायची आहे आणि आपल्याला कैरीवर ह्याची फोडणी द्यायची आहे. फोडणी दिल्यानंतर व्यवस्थित आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपली चटपटीत चमचमीत कैरी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण इथे दुसरीसुद्धा रेसिपी पाहणार आहोत. तर इथे बघा, आपली कैरी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
तर चला, एक कैरीची रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर इथे आपण दुसरी रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला मधनं कट करून त्यामधली कुई काढून घ्यायची आहे आणि आपण बारीक फोडी करून घ्यायची आहे. जशा बटाट्याच्या फोडी करतो छोट्या छोट्या चौकोनी, त्या पद्धतीने आपल्याला इथे कैरी कट करून घ्यायची आहे. तुम्ही जर या पद्धतीने दोन्ही कैऱ्यांच्या रेसिपी केल्या तर नेहमी याच पद्धतीने करताल. एवढ्या चमचमीत चटपटीत आपल्या दोन्हीसुद्धा रेसिपी तयार होतात. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळी कैरी कट करून घेतलेली आहे. खूप जास्त बारीक कट करायची गरज नाही आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळी कैरी कट करून घेतलेली आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. कैरी कट झाली की इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ती कैरी कट केली होती ती कैरी घालायची आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा भरून बेडगी मिरची पावडर घालायची आहे. बेडगी मिरची पावडर घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे. बेडगी मिरची पावडर ही आपल्याला रंगासाठी घालायची आहे. तर बेडगी मिरची पावडर घातल्यानंतर, मिरची पावडर घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 7 ते 8 पाकळ्या आपल्याला लसणाच्या घालायच्या आहेत आणि मिक्सरला आपली ही चटणी तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त बारीकसुद्धा नाही करायची. तर इथे पाहू शकता मी थोडीशी अशी जाडसर ही कैरीची चटणी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे एका बाउलमध्ये ही चटणी सगळी काढून घेऊया. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्ही जर या कैरीच्या दोन्हीसुद्धा रेसिपी केल्या तर एका चपातीच्या ऐवजी तुम्ही 2 चपात्या नक्कीच खाताल. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळी बाउलमध्ये चटणी काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून मोहरी घालायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की मोहरी तडतडल्यानंतर आपण जी चटणी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे त्यावरती आपल्याला ही फोडणी द्यायची आहे. इथे मी तेल थोडंसं जास्त वापरलेलं आहे. फोडणी दिल्यानंतर आपल्याला परत व्यवस्थित अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन्हीसुद्धा रेसिपी आपल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझ्या आजच्या ह्या रेसिपी कशा वाटल्या त्या मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much.